तर मित्रांनो Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो
स्वागत हाय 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 स्वागत हाय हाय ना स्वागत हाय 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 हाय
हे आमचं येडं आलं. तर मित्रांनो तर मित्रांनो मम्मी आता वजडी बनवत आहे. तर हे बघा या ठिकाणी कोणला कोणला वजडी खायची आवडीने या लवकर खायला.
अरे भाऊ हिला पंधरा पाण्याने धुतली.
पंधरा पाण्याने धुतली त्यानंतर ती सोळा पाण्याला चांगली लागेल ना मम्मी.
हा.
हा आणि मग मी फोन नाही उचलत माझा फोन सायलेंट करून ठेवते बाई इथं फोन लावलो कटाळाची मारायची काम आहे
हा मग तू इथे एक दोन तीन फोन होते ना तू मम्मीच्या ह्याच्यावरून तर कोणाच तरी करायचा फोन.
अरे यांचे फोन यांचे फोन असून नसले आणि हे फोडून टाकले पाहिजे दगडाने
हा. फोडून टाकले बाई.
आ, मग शेवटला कुणाच्या फोनवर फोन केला तुम्ही?
ए कुकर घालून डोक्यात तुझ्या कुकर आणि तोंडाचे
बघू झाला का नाही नीट?
बाबू खूप खरं आणि तोंडाची. काय खरं बोललास?
मला डोकं नको खाऊ तू
काय खरं बोललास? संदीप खरंच
हा
आला का तू कुकर नीट करून आणलं का?
आता खूप खरं बोलतोय.
मग आणला कुकर नीट करून
बरं
मला
कुठे कुकर नीट
झालं.
मम्मी फोनवर म्हणले फेकून देतो कुकर तिकडं नीट होत नाही.
करून आणला तर?
अख्खं गाव फिरलो माहिती का मित्रांनो मी लय थकलो त्या धुळे उडीत एवढ्या सुंदर सारख्या चेहऱ्यावर परत धूळ बसली हा
हा का? आणि मित्रांनो
तर आज आपली आहे युट्यूब आपल्या युट्यूब चॅनलला मिस सुवर्णा मिस
नीट हो.
हा.
सुवर्णा रेसिपी चॅनलवर आहे आपलं काय?
रेसिपी
रेसिपी तुम्ही बघायचं अजिबात विसरू नका.
मम्मीच्या चॅनल वरती रेसिपी आउट होणार आहे म्हणजे आज पोस्ट होणार आहे.
हा.
आज आजच पोस्ट होईल ना संदीप? कधी पोस्ट होईल?
आजच पोस्ट होईल संध्याकाळी.
संदीप व्हिडिओ वगैरे काढणार आहे.
नाही व्हिडिओ काढणार आहे व्हिडिओ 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 काढणार आहे आणि मी बाहेर चाललोय जरा
मला काम चालू आहे माझं. आता मी
बघितलं अशी भांडणं चालतात व्हिडिओवर ना बघितलं?
कामानिमित्त
तुम्हाला सांगतो बाहेर जाणार आहे.
हो
देख लो.
हा बाहेर जाऊन येतोय दोन चार दिवसापासून मस्त कॉलेजला जातोय सगळे.
काय नाही सगळे हे हे नाही शिकायला लागतं लय तिथं
हे काय चाललंय काय माहिती बरोबर.
कॉलेज जातोय म्हटलं. मी काय बोललो? मम्मी बघ ही पोरगी लय शक घेते बरं संदीप भाऊ.
ए हे काय चाललंय?
हे नाही बिलकुल पटत मला. हे असं नाही चालणार मम्मी.
असं नाही करायचं ना तू ए, काय आहे?
अं, बरोबर आहे का नाही?
मी नाही केलं यांनी केलं.
मग आता कोणी केलं?
तुम्ही केलं नाही अवघड
भूमी
तू केलं.
आहे.
तुला माझ्या भरोसा नसेल ना
तू.
हाय पिल्ल्या आय लव्ह you मला तुम्ही
डिवोर्स देऊन टाक.
हाय पिल्ले आय लव्ह you
हा आहे का नाही मम्मी?
बाप रे बाप.
दिवस. दिवस घ्यायचा?
हा डिवोर्स गबा तुझी शेंडी
दिवस घ्यायचे दिवस घ्यायचे.
दिवस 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 घ्यायचा.
हा बघा ही शेंडी नारळाची शेंडी हा
नारायण शेंडी. तर मित्रांनो या ठिकाणी कांदा भाजीचं काम भूमी भूमी करते आणि भूमी भूमी सुद्धा आज वजडी खाणार आहे. नाही? मम्मी भूमीने तोंड कसं केलं बघ एकतर खाऊ नको.
नाही हो मम्मी.
खाऊ नको पण असं तोंड करू नको कळलं ना?
असं केलं मी.
हा खाऊ नको पण असं तोंड नाही करायचं कळलं ना?
असे डोळे मीच कोरले मी.
खायचं नाही पण असं तोंड नाही करायचं.
तुम्हाला चहा प्यायचंय का?
बरोबर ना ऋतू? मला चहा चहा आता कुठं एक वाजता चहा पाजते का मला? बघितलं मित्रांनो एक वाजता चहा पाजू राहिली.
मला पण लागलं तुमच्यामुळे थांबलं आता.
मम्मी!
अरे साधा अंड खाऊ शकत नाही ती आणि वजडी खाणार का?
ती म्हटली.
ती बी बोकड्याच्या पोटातली. बाप रे बाप तिथल्या तिथं कोमत जाईल ना ती.
भूमी खा की. हो मम्मी अशी करते मम्मी हे बघ ही आपण खातो तर.
वजडी कोणाला आवडते सांग का?
केलं मी.
या बघा हिला ऋतूला इतकी वजडी आवडती ना पार चाटून पुसून वजडी खाते. तिला लय
आता बोला ना आता
ते
वजडी आवडते.
बोला.
आवडते ना तुला?
द्या गळ्याच्या नळ्या ऑडिची वहिनी.
आणि ह्या बघा तुम्हाला दाखवते मी.
आवडते ना
ही अशी वजडी असते.
आवडते ना?
वजडी दाखवते त्यांना कळले पाहिजे.
हा.
हे बघा ही आपली वजडी माहिती ना तुम्हाला सगळ्यांना? ही वजडी असती या त्याच्या आपल्या काय म्हणतात तार वजडी म्हणते याला.
हा.
याला तार म्हणतो आम्ही. तुम्ही काय म्हणताय मला सांगा कमेंटमध्ये.
हा. नक्की सांगा.
तर याची रेसिपी पाहायला विसरू नका. आणि थांब ना एक मिनिट सांगू दे ना मला.
सुमी सुवर्ण या रेसिपी चॅनलवरती
त्याच्यात पण मी सांगणार आहे पण याच्यात पण तुम्ही ऐकून घ्या.
हा.
ही चांगली स्वच्छ पाण्याने धुवायची कोमट पाण्याने. या बघा मी बादलीभर कोमट पाणी घेतलं होतं. त्या बादलीने पाणी आधी गार पाण्याने धुवायची.
हा.
नंतरून परत
का पटकन तुमच्यासाठी.
खान
आपल्या कोमट पाण्याने धुवायची एकदम स्वच्छ.
तू रेसिपी चॅनलवर सांगणार आहे.
तरी पण इथं सांगते ना म्हणजे लक्षात राहील त्यांच्या.
जनावर आहे, जनावर. त्या धपक्याच्या धपके
हा.
म्हणजे ती स्वच्छ धुतल्यानंतर खूप छान लागते खायला.
तुम्ही बोर्डच नाही आणायचा.
म्हणजे मम्मीला असं सांगायचंय वजडी आणली तर वजडी साधी नसती बनवायला भरपूर मेहनत असते.
हा.
आणि जास्त धुवून जेवढं धुवू आपण त्यानंतर ती खायला लय मजा येते. असं बोलायचं तुला.
हो असं सांगायचंय.
बरोबर.
आणि आणि मेन गोष्ट शिजून
हा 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 हा.
अगं जवळ नव्हतं घेतलं मी बरोबर आहे मोबाईल.
मेन गोष्ट चांगली शिजवून द्यायची तर ती वजडी खायला छान लागते. एवढंच सांगायचं होतं मला आता बाकीचे बोलतील तुम्हाला.
बाकीचं काय मसाला वगैरे टाकले हे तुम्हाला सगळं बघायचं असेल तर मी सुवर्ण या रेसिपी चॅनलवर जा. आणि मम्मीच्या हातची वजडी एकदम मस्त असते लय भारी लागते हो.
अबे पाव नाही
सागर सागर तर वजडी खात नाही.
आणि तुम्हाला सांगते.
सागर तू वजडी खातो का? नाही? नाही खात. संदीप तू?
हा खातो मी.
खातो. संदीपचा मी स्वतः मला लय आवडती वजडी.
खाणारे कोण कोण आहे सांगू का? हा आणि संदीप आणि मी.
त्यानंतर संदीप आदित्य पण नाही खात.
आदित्यला चिकन आणलंय भूमीला नाही आदित्यला आणि ऋतूला चिकन आणलं आणि भूमिकाला पनीर आणलं.
हम्म.
तर असे वेगळ्या वेगळ्या भाज्या आहे आमच्या घरामध्ये. तर आज तोच बेत आहे चांगला दणकून.
हा हा आणि भूमी स भूमी तर फक्त पनीरच खाऊ शकते. लईत लई सोयाबीन चिल्ली. असंच माल खातो. आम्ही एकदम मस्त माल खातोय. काय का मी
हा कारण की चिकन वगैरे तिच्या नरड्याखाली जात नाही.
माझ्यासाठी हा माल मस्तच आहे.
नरड्याखाली गेलं तरी ते असं परत काय सांगायचं आहे ते बरं.
ती काय म्हणते?
आणि हा बघा इथे सागर बसलेला आहे.
मी आता मी आता बाटलत बाटत नाही असं म्हणती. बाटलं नाही मी माझं शरीर. असं काहीतरी बोलती.
असं नसतं काय म्हणते हो मम्मी
नाही काय बोलती तू?
तिचा जीव बाटेल
त्याला?
हा.
नाहीये.
हा जीव बाटेल नाही माझा अजून.
हा जीव बाटेल नाहीये वाटे बाटेल नाहीये.
मग आपण तिला पाठवायचं नाही विनाकारण पाक काय म्हणतात?
हो आपण काय बळजबरी केलं नाही बाबा खा करून.
पापा पाप घ्यायचं नाही कोणाचा जीव वाटून असं राहत ते.
हा नको खाऊ.
या घरात फक्त मम्मी बळजबरी करत नाही. आपण बोलू नका तुम्ही. खायला बसली का मम्मी खाती का? खाती थोडस थोडस खा थोडस खा असं कोण करत? बघा हे बघा हे असं करत्या. बाबू हे मला अजिबात सहन नाही होत बरं का.
हा थांबा.
नको रे.
तसं तसं थांब थांब थांब.
नाही हो मम्मी.
धर धर.
ए नको रे.
बुवा इकडे सरक इकडे सरक.
नका ना हात लावू प्लीज नको ना अशी.
काय करावं हो?
भूमी ते बघ.
भूमा.
भूमी
केसांना सोड केसांना सोड केसांना सोड.
छी
भूमी काहीच नाही त्याच्या हाताला उगाच नको गाणे करू. बघ यांनी यांनी पाणी घेतले बघ.
घाम आहे हाताला नुसतं अशी.
वजडी घे वजडी खा ई.
मम्मी इकडे जाऊ सॉरी सॉरी
हिच्या डोक्यावर थांब आपण थापून देऊ इकडे ग.
धर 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 ना धर वजडी धर की मित्रांनो या ठिकाणी वजडी कोणालाच आवडत नाही फक्त मम्मी मी संदीप आमच्या तिघांनाच वजडी आवडते काय ग मम्मी आणि हा एक स- तुम्हाला तर माहितीच आहे.
हा आम्ही तिघच वजडी खाणारे आहे ह्या ठिकाणी. आणि प्लस आपला सागर पण आहे. सागर खातो का नाही मला माहिती नाही पण मी त्याला
सागर खातो ना
वजडी मच्छी खाल्ली होती ना तू मच्छी आवडली होती ना तुला मच्छीपेक्षा वजडी लय आवडणार तुला
आजपर्यंत खाल्लेलीच नाही कधी. हा एकदा आपण खाल्ली होती हा.
मग आता मी सागरला पण असं मस्त वजडी खाऊ घालणार आहे.
मच्छीपेक्षा पण
जबरदस्ती सागरला वजडी खाऊ घालायची. आहे की नाही?
सागर खाणार आहे सागर खाणार का नाही
खाल्लेली खाल्लेली
सागर खाणार आहे का नाही तू?
खाणार का नाही खाणार का
नाही अजून आजपर्यंत.
पण खाशील ना
नाही
हा खाईल टेस्ट करून बघ.
हा का आ, तो- तू काही नॉनव्हेज खात नाही असं तर नाही
त्याने केसाला हात नको लावू
हा
थांब ना आगे त्याची केस आहे ना
ए नको नको त्याचे केस बरोबर आहे.
नाही नाही.
भारी दिसते किस भारी दिसते
गप नाही.
हा.
व्हिडिओत बघ
त्याच्यामुळे ते हात नाही लावून देत त्याच्या केसाला.
हा चला तर मित्रांनो आता आहे ना मम्मी मम्मी हे सगळं तू रेडी कर मला तर लय भूक लागली कारण की
आणि मला एक सांगायचं राहिलं होतं पण जाऊ दे आपल्या व्हिडिओमध्ये सांगन.
वडले झाले ना अख्खे आता
हा
खरं सांगते तुम्हाला वजडी वजडी म्हणजे ही बोकड्याची वजडी असती.
आता ओके आपला गड्डीभर झाला
हा
परत एकदा ऐकून घ्या. तुम्ही म्हणशाल वजडी म्हणजे काय? प्रत्येक लोकांना माहिती नाहीये. म्हणून मी परत एकदा सांगते की वजडी ही बोकड्याची आहे.
हा
हा कोणाला दुकान बिकान टाकायचं असेल तर आमलेट पाव संग वजडी पाव पण लय भाजी असं चालतं बरं का हो.
तुम्ही खाऊन घ्या. हा.
हा
ओके अजून
वजडी पाव फेमस असतो. आणि एक वजडीचा फेमस!
फे काय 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 फेमस म्हण फेमस
फेमस असतो
बघा मित्रांनो मला येत नाही बोलायला. जसं येतं तसं बोलते तरी माझा हा संदीप आहे ना माझी मजाक
अपमान करतो म्हणा अपमान
मम्मी तुला ही साडी भारी दिसती
माझी मजाक उडवतो तो. आणि मला सगळ्याच साड्या चांगल्या दिसत्या.
ही साडी भारी दिसते हम्म.
समजलं?
चला तर मित्रांनो आता आपण आहे ना भेटूया तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. बाय.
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 बाय.